कोल्हापूर जिल्ह्यात मुसळधार पावसाचा मारा अजूनही सुरूच आहे. पुढील 3 तासात जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने व्यक्त केलेली आहे. केरली गावाजवळ रस्त्यावर पाणी आल्यामुळे कोल्हापूर रत्नागिरी हा महामार्ग बंद करण्यात आला आहे. यामुळं केरली ज्योतिबा, पन्हाळा, दानेवाडी, वाघबीळ या पर्यायी मार्गाचा वापर आता सुरू झालेला आहे. गेले 4 दिवस पडत असलेल्या मुसळधार पावसामुळे राधानगरी धरण 90% भरलेलं आहे. सध्या पंचगंगेतील पाण्याने इशारा पातळी ओलांडून धोकादायक पातळीकडे आपली वाटचाल सुरू ठेवली आहे. दुपारी मिळालेल्या माहितीनुसार पंचगंगेचे पाणी 41 फुटाच्या वर गेलेले आहे. आता कोणत्याही क्षणी ते धोकादायक पातळीपर्यंत जाण्याची शक्यता आहे. 43 फुटाला पाणी गेल्यास तो धोकादायक पातळी समजला जातो. यामुळं आता नागरिकांनी सतर्कता बाळगावी, सावधानता बाळगावी असं आवाहन जिल्हा प्रशासनानं केलेलं आहे. दुसरीकडं धोका वाढल्यास तर आपत्ती व्यवस्थापन कक्ष आणि NDRF सज्ज आहे. जिल्ह्यातील 80 बंधारे पाण्याखाली गेलेले असून जवळजवळ 35 मार्ग बंद झालेले आहेत. यापुढेही पावसाचा मारा कायम राहण्याची शक्यता आहे. यामुळं नदीकाठच्या गावातील नागरिकांनी सावधानता बाळगावी, घाबरून जाऊ नये असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलेलं आहे. ज्या गावात संभाव्य महापुराची शक्यता आहे तेथील नागरिक आणि जनावरांचं स्थलांतर आता सुरू झालेलं आहे. या सर्व पार्श्वभूमीवर कोल्हापूर जिल्ह्यातील पावसासंदर्भात वेळोवेळी आपल्याला अपडेट हवे असतील तर Mahadhurala YouTube channel subscribe करा आणि कोल्हापुरातील महापूर अथवा पाण्याच्या एकूण परिस्थितीबाबत सतत जाणून घ्या, कारण गेले 4 दिवस कोल्हापूर जिल्ह्यात पावसाचा मारा कायम आहे. रविवारी आणि सोमवारी अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडला. आज सकाळपासूनही धरण क्षेत्रात पाऊस आहे, पण इतरत्र अधूनमधून जोरदार सरी कोसळत आहेत. धरण क्षेत्रात मोठ्या प्रमाणात पाऊस पडत असल्यामुळं धरणे भरलेली आहेत. राधानगरी, वारणा, तुळशी, दूधगंगा, कासारी, कडवी, कुंभारी, चिकोत्रा अशी सर्वच जिल्ह्यातील धरणे आता धरणाच्या आसपास आहेत. यामुळं पाण्याचा प्रश्न मिटणार असला तरी सध्या काही ठिकाणी महापुराचा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यामुळं नागरिकांनी सतर्क राहावे असे आवाहन करण्यात आलेलं आहे. यासाठी आता जिल्हा प्रशासन सज्ज आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत घाबरून जाऊ नये असं आवाहन जिल्हा प्रशासनाने केल्याच्या पार्श्वभूमीवर कोल्हापुरातील पूर परिस्थिती एकूणच आता निवळण्याची शक्यता आहे. पण मोठ्या प्रमाणात जर पाऊस झाला तर महापूर येण्याची शक्यता आहे. पण अजूनही धरणाचे दरवाजे उघडलेले नाहीत आणि पावसाचं प्रमाणही थोडंसं आता कमी झाल्यामुळं या 2-3 दिवसात महापूर येईल असं शक्यता वाटत नाही. तरीही नागरिकांनी काळजी.